समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील येलमरवाडी येथील विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी वडूज येथील हॉटेल व्यावसायिक कालिदास विष्णू बागल यांची तर व्हाईस चेअरमनपदी जिजाबा सावळा बागल यांची बिनविरोध निवड झाली आहे. यापूर्वीचे चेअरमन आनंदराव बागल आणि व्हाईस चेअरमन भूपेंद्र बागल यांनी गाव पार्टी अंतर्गत समझोत्यानुसार राजीनामा दिल्याने सर्वानुमते वरील दोघांच्या निवडी करण्यात आल्या. चेअरमन, व्हाईस चेअरमन पदासाठी अनुक्रमे ब्रह्मदेव देशमुख आणि पांडुरंग तळेकर हे दोघे सूचक होते. या बैठकीस आप्पासो बागल, मधुकर बागल, तानाजी शिंगाडे, विष्णू केंगारे, यमुना बागल, वत्सला शिंगाडे आदी संचालक उपस्थित होते. बाळासाहेब भोसले यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. सचिव ओम जगदाळे यांनी त्यांना सहकार्य केले. निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी, गुलालांची उधळण करत जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी सरपंच शेखर बागल, विठ्ठल बागल, पांडुरंग बागल, नामदेव इंगळे, दादासो शिंदे, अभिजित बागल, अंकुश बागल, अजित बागल, संजय बागल, रघुनाथ बागल, मस्कू शिंगाडे, दत्तात्रय शिंगाडे, दिनकर शिंगाडे, बबन बागल, काकासो बागल, शामराव दुबळे, धन्यानेश्वर बागल, देवीदास तळेकर, दिलीप शिंगाडे, बाळासो बागल, शरद बागल, प्रशांत बागल, मयूर बागल आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान नूतन चेअरमन वडूज येथील युवा नेते आप्पासाहेब गोडसे यांचे मेहुणे असून त्यांचे परिसरात सर्वत्र अभिनंदन होत आहे.
मी पात्र ठरेन त्यासाठी तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. एवढंच मी निवड केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. एवढं बोलून माझे चार शब्द.
प्रतिनिधी सतीश डोंगरे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.